ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अर्थासहित अभंग एकवीस वा. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धारती. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. हे रामकृष्ण हरी नाम आहे, ह्याला बंधन नाही, हे कधीही घेऊ शकतो. भक्त प्रल्हादाने उठता बसता खाता पिता सर्व कार्य करिता हे हरीचं नाम घेतलं. भांडता कांडता दळण दळिता कधीही घ्या, ह्याला बंधन नाही. म्हणून सांगितले हे हरिनाम खूप श्रेष्ठ आहे. दोन्ही पक्ष पाही उद्धारती. दोन्ही पक्ष पाही म्हणजे श्रोते पण उद्धारतात आणि वक्ते पण उद्धारतात, ऐकणारे पण उद्धरतात आणि सांगणारे पण उद्धरतात. म्हणून हे हरिनाम खूप श्रेष्ठ आहे आणि ह्या हरिनामाला काय वेळ लागत नाही. हे हरिनाम कधीही घेऊ शकतो, त्यामुळे हरिभजन करा. रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, जड जीवा तारण हरी एक. हे रामकृष्ण नाम आहे ना, हे सर्व दोष हरण करणार आहे. कितीही जरी मनुष्यामध्ये दोष असतील तर त्याचा नाश होतो आणि हा जड जीव जो आहे तो तारून नेतो. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ्या उद्धारिले मुक्त केले राक्षस. एवढं हे नाम महत्त्वाचं आहे आणि हे नाम चांगलं आहे. हे नाम विसरू नका. हरिनाम सार जिव्हा या नामाची आणि उपमा त्या दैवाची कोण वाणी. हे हरिनाम सार जर ह्या जिभेला लालच लागली ना, तर ह्या आपलं जे दैव आहे त्या दैवाची उपमा कोणीच करू शकत नाही. पण ह्या जिव्हेला लालच लागली पाहिजे हरिनामाची. हरिनाम अमृत सेवी सावकास, मोक्ष त्याचे भूस दृष्टीपुढे. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. माऊली म्हणतात, मी आता सांगितलंय तुम्हाला का ह्या हरिपाठ कसं हरीला पाठ करायचं, हरीला पाठ करायचं का जिभेवर खेळवायचं का नाचवायचं, काय करायचं ह्या हरीला ते तुमच्या हातात आहे. आणि पण हरीशिवाय मार्ग दुसरा नाही. आणि जर आपण हरिपाठ केला, हरी जर आपल्या बुद्धीमध्ये ठेवला तर वैकुंठाला जाऊ शकतो आणि हा मार्ग सोपा आहे, दुसऱ्या अवघड मार्गाने जाऊ नका.